याप्रसंगी घेतलेली मुलाखत पाहूया सविस्तर. आणि जमलेले मान्यवर, कार्यकर्ते, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच तळेगाव रोठी, शिवानी लक्ष्मणा जिरे, अण्णा अदानी गिरे, रंगनाथ जिरे शिंदे, छबू पुरकर, व्ही रमेश पवार, सोनी मेतकर, सुनीता गारडे, देशाती दशपुभे पाच शिरक्षाणे, किरण डावखर, सूर्यभान, भास्करराव शिंदे, कडू वाघ, सुखदेव केदारे, लक्ष्मण आहेर आदी उपस्थित होते. आर के एस न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट सुखदेव केदारे.
आज चांदवड तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालं आणि ह्या अधिवेशनामध्ये पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला, त्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पक्षाचे जे कार्यकर्ते सोडून गेले त्या सगळ्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या अधिवेशनात पुढील तीन वर्षाकरता कार्यकारिणीची निवड करण्यात आली आणि त्यामध्ये कॉम्रेड किरण डावकर यांची तालुका सेक्रेटरी म्हणून निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सह सेक्रेटरी म्हणून देवरगावचे रमेश पवार यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आणि तालुक्याची कमिटी या ठिकाणी तयार करण्यात आली. त्यामध्ये तळेगाव रोडचे कॉम्रेड शिवाजी जिरे, कॉम्रेड अण्णा जिरे, कॉम्रेड रंगनाथ जिरे, त्याचप्रमाणे छबू पुरकर, केदू वाघ, रमेश पवार, सुवर्णा मेतकर, सुनीता गांगुर्डे, वैशाली दशपुते, किरण डावकर, सूर्यभान शिंदे, भास्करराव शिंदे, सुखदेव केदारे, लक्ष्मण आहेर यांची काउन्सिल चौदा लोकांची निवडण्यात आलेली आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सन्मान करण्यात आला, स्वागत करण्यात आलं. अकरा तारखेला नाशिक जिल्ह्याचं अधिवेशन हे नांदगावमध्ये होणार आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं. त्या अधिवेशनाला सर्व पदाधिकारी, सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं पंचवीसावं राज्याचं अधिवेशन नाशिक येथे बावीस, तेवीस आणि चोवीस जून या तीन दिवसीय अधिवेशन नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या अधिवेशनाला चांदवड तालुक्यातून मोठ्या संख्येने भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, किसान सभेचे कार्यकर्ते, आयटकच्या कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावं, त्याचं नियोजन करावं अशा प्रकारचं निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. तालुक्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष शेतकऱ्यांच्यामध्ये किसान सभा, त्याचप्रमाणे असंघटित कामगारांना एकत्र करून गायरांचा प्रश्न असेल, शेतीमालाला भावाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न घेऊन येणाऱ्या काळात शेतकरी कामगारांचे प्रश्न घेऊन कम्युनिस्ट पक्ष मजबूत करण्याचा निर्धार या ठिकाणी नवीन निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि या अधिवेशनामध्ये सर्व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, आयटकचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.